अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्याकडे सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहितच आहे की आज 24 जुलै तारीख आहे. आज आहे दर्श अमावस्या, ज्याला आपण गतहारी अमावस्या सोबतच दिव्यांची आवस म्हणजे दीप अमावस्या देखील म्हणतो. तर तुम्हाला कालच्या परवाच्या 2-3 व्हिडिओमध्ये तुम्हाला कळालं असेल की आपल्या दर्श अमावस्येच्या निमित्ताने कुठल्या कुठल्या सेवा, कुठले कुठलं दीपपूजन कशा प्रकारे करायचं आहे, सोबतच गुरुपुष्यामृत योग आहे. गुरुपुष्यामृत योगापासून आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची कुठली सेवा सुरू करायची आहे 12 वातींची 24 दिवसांची. सोबतच आपल्याला गुरुकृपा आणि गुरुबल वाढवण्यासाठी, लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी आपल्याला गुरूंची सेवा कुठली करायची आहे गुरुपुष्यामृत योग सुरू झाल्यापासून, त्याबद्दल सुद्धा या 2-3 प्रश्नांबद्दलचा व्हिडिओ काल परवा आणि मला वाटते 2-3 दिवसांमध्ये आलेले आहे. चॅनलवर तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तो म्हणजेच काय, आपणास माहिती आहे की आता आज दर्श अमावस्या आहे आणि उद्या पहाटेपर्यंत ही अमावस्या असेल आणि उद्या पहाटेच्या नंतर आपल्या अतिशय पवित्र अशा महादेवांच्या म्हणतात ना किंवा महादेवांच्या सेवेला आणि महादेवांचा अतिशय पवित्र आणि पुण्यकाळ जो आहे तो महिना आहे, तो म्हणजेच आपला श्रावण महिना, ज्याला सुरुवात होणार आहे उद्यापासून. उद्या आपल्या श्रावण महिन्यातला पहिला शुक्रवार असणार आहे. खूप जण शुक्रवार करतात, जीविताची जी काही पूजा असते आपल्या लहान मुलांसाठी ती करतात, पूजा मांडणी करतात, उपवास करतात. सोबतच आपणास माहिती असेल की कोणी कोणी श्रावण महिन्यातील शनिवार सुद्धा उपवास करतात. आणि आपणास तर ही तर सगळ्यांची म्हणजे सोबत कॉमन गोष्टच आहे की प्रत्येक जण श्रावण महिन्यामध्ये जे काही श्रावण सोमवार येतात, जेवढे काही 4-5 जे काही येतात ते सुद्धा त्याचं व्रत मनोभावे श्रद्धेने करतात. काही काही जण तर असे सुद्धा आहेत जे महादेवांचे कठोर भक्त आहेत, ते म्हणजे श्रावण महिना सुरू होऊन संपेपर्यंत पूर्ण महिनाभर ते एक व्रत म्हणजे म्हणतात ना एक भुक्त राहतात, म्हणजेच काय एक टाइम जेवण करून ते पूर्ण महिनाभर ते श्रावण महिना पाळत असतात आणि महादेवाची सेवा अर्चा ध्यान धारणा करत असतात. असे सुद्धा काही जण आहेत. त्याच्यामुळे सांगते की कारण की असं म्हणतात ना किंवा आपल्याला जन्म देण्याचं काम ब्रह्मदेव करत असतात, आपलं पालन पोषण करण्याचं काम आपलं श्री हरी विष्णूंकडे असतं आणि आपल्याला मोक्ष देण्याचं काम आपले भगवान शंकरांकडे असतं. त्यामुळे जर मोक्ष पाहिजे असेल तर नक्कीच सांगेल मी तुम्हाला की महादेवांची आणि सर्व दुःखांचं हरण करण्यासाठी महादेवांची मनोभावे श्रद्धेने या श्रावण महिन्यामध्ये सेवा अर्चा ध्यान धारणा अभिषेक करायला विसरू नका, कारण की अतिशय पवित्र आणि श्रावण महिना म्हणजे महादेवांचा अतिशय पवित्र काळ आणि आवडता काळ. त्याच्यामुळे या महिन्यामध्ये भरपूर सेवा आपल्याला करायच्या आहेत, पारायण करायचे आहेत. त्याबद्दलचाच आजचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तो म्हणजेच काय तर आपल्याला श्रावण महिन्यामध्ये कुठले कुठले महादेवांचे सेवा असेल किंवा आपल्याला अभिषेक कसे कोणते मंत्र स्तोत्र म्हणून करायचे आहेत, सोबतच आपल्याला कुठले पारायण करता येतील, कुठल्या सेवा करता येतील, संकल्पयुक्त असेल किंवा विना संकल्प असेल, तर याबद्दलचा आजचा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. अतिशय महत्त्वपूर्ण आजचा व्हिडिओ असणार आहे, कारण की भरपूर सेवा मी तुम्हाला सांगणार आहेत. त्यापैकी ज्या ज्या तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्यावरती तुम्ही त्या सेवा करू शकता.
फक्त करून बघा, कारण की खरंच सांगते या पवित्र महिन्यामध्ये ज्या वेळेस या पवित्र महिन्यात आपणास माहिती आहे चातुर्मास सुरू आहे, सोबत आता श्रावण महिना सुरू होणार आहे. खूप जण म्हणतात की बा श्रावण महिन्यामध्ये आधी मांसाहार वगैरे सगळं काही करत असतील ते, पण श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचं मांसाहार होत नाही. ज्यांच्या घरामध्ये खातात त्यांच्या, आणि ज्यांच्या घरात खातच नाही 12 महिने किंवा कधीच खात नाही त्यांना तर अतिशय उत्तमच आहे. म्हणूनच सांगेल की बा या पवित्र, कारण की तुम्हाला चान्स पण नाही येणार ना की असं म्हणाल की ताई आमच्या घरामध्ये मांसाहार होतो, आम्ही नाही खात पण दुसरे खातात, असं म्हणायला चान्स पण येणार नाही, कारण की श्रावण महिन्यात सगळेजण पाळतात. त्यामुळे होईल तेवढ्या सगळ्या सेवा या महिन्यामध्ये करायला विसरू नका. तर सेवा कोणत्या कोणत्या करायच्या ते आता आपण पाहायला सुरुवात करू. तर मंडळींनो, सर्वप्रथम या आता 2025 मध्ये म्हणजे 2025 जो काही श्रावण महिना आता आलेला आहे, उद्यापासून सुरुवात होणार आहे. त्या महिन्यामध्ये 4 श्रावणी सोमवार आलेले आहेत. पहिला श्रावण सोमवार 28 जुलैला असणार आहे. त्यानंतर दुसरा श्रावण सोमवार 4 ऑगस्टला असणार आहे. त्यानंतरचा आहे तिसरा श्रावण सोमवार तो 11 ऑगस्टला आणि चौथा श्रावण सोमवार हा 18 ऑगस्टला असणार आहे. त्यानंतर अमावस्या आहे, त्यानंतर आपला हा श्रावण महिना संपणार आहे. तर अशा प्रकारे 4 श्रावण सोमवार यंदा आलेले आहेत. तर आता श्रावण महिना सुरू झाला की लगबग सुरू होते ती म्हणजेच काय, आपलं घर पूर्णपणे स्वच्छ बायका करतात, कारण की श्रावण महिना आहे, कारण की आपण भरपूर साऱ्या महादेवांच्या सेवा, अभिषेक, स्तोत्र, मंत्र, नामस्मरण सगळ्या काही गोष्टी आपण करत असतो या महिन्यामध्ये. आणि सोबतच श्रावण महिना सुरू झाला की आपल्या सणावारांची सुद्धा रेलचेल सुरू होऊन जाते. आता बघा तुम्ही, पहिल्या श्रावण सोमवारी आपल्या नागपंचमीचा उपवास आलेला आहे आणि मंगळवारी नागपंचमी आलेली आहे. अशा प्रकारे आपल्या सगळ्या सणांना सुरुवात होणार आहे. अतिशय आपल्याला म्हणतात ना की आता महिलांसाठी तर आता श्रावण महिन्यापासून म्हणतात ना कंबर कसून काम आणि सेवा करायचं काम आहे, त्याच्यामुळे आपल्याला हयगय करून चालणार नाही. अजून एक सांगेल याच्या आधी, तर तुम्हाला म्हणजे सेवा तर सांगणार आहे कुठल्या कुठल्या करायच्या, पण त्या अगोदर एक तुम्हाला सांगेल. कसं असतं बघा, आयुष्यामध्ये आपण आता सांसारिक आपण म्हणजे सगळे लोक आहोत, आपलं म्हणतात ना संसार आहे, लहान मुलं बाळं आहेत, सगळ्या काही गोष्टी आहेत, काम आहे, व्यवसाय आहे, उद्योगधंदा आहे, नोकरी आहे, सगळ्या काही गोष्टी आहेत. तर या संसारामध्ये असताना भरपूर प्रश्न प्रत्येकाला पडत असतात. कोणाला नोकरीविषयी, कोणाला विवाहाविषयी, कोणाला आर्थिक समस्या वाढलेली आहे, कोणाचं कर्ज वाढलेलं आहे डोक्यावरचं, कोणाला म्हणतात ना की बा घरामध्ये व्यसनी माणसं आहेत जे रोज दारू पितात, रोज व्यसन करतात, ऐकता ऐकत नाही, असे आहेत ज्यांना मांसाहाराचं व्यसन आहे, असे भरपूर काही असेल. तर त्या सगळ्या प्रश्नांवरती तुमच्या ज्या काही सेवा आहेत त्या मी आजच्या व्हिडिओत सांगणार आहे, ज्या तुम्ही श्रावण महिनाभर करून बघा, संकल्पयुक्त करा, नक्कीच तुम्हाला त्याची अनुभूती मिळणार, म्हणजे मिळणार ही 100% शाश्वती आहे तुम्हाला. तर आता सगळ्यात महत्त्वाचं, तर तुम्हाला काय करता येईल, आता आपणास माहिती आहे की श्रावण सोमवार आला की आपण काय करतो, प्रत्येक श्रावण सोमवारी आपण उपवास करतो, एक टाइम जेवण करतो आणि त्यावेळेस आपण त्या दिवशी काय करतो, सकाळी लवकर उठतो, शुचिर्भूत होतो, घर स्वच्छ करतो आणि महादेवाची पिंड जर घरामध्ये असेल तर त्याच्यावरती आपण अभिषेक करतो, रुद्राभिषेक. मी खरंच सांगेल या श्रावण महिनाभर, पूर्ण महिनाभर तुम्ही रुद्राभिषेक घरामध्ये रोज करा. श्रावण जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही रोज करा महिनाभर पूर्ण, नसेल तर प्रत्येक सोमवारी जरी केलं तर अतिशय उत्तम. पण रुद्राभिषेक या श्रावण महिन्यामध्ये तुमच्या महादेवाच्या पिंडीवर घरातल्या झालाच पाहिजे. तो रुद्राभिषेक पठण करायचा आहे. अभिषेक म्हणजे अभिषेक कशाचा, शुद्ध प्यायच्या पाण्याचा असा अभिषेक करावा महादेवाच्या पिंडीवर, थंड पाण्याचा.
नंतर तुम्ही शिवमहिम्न स्तोत्र पठण करू शकता. सोबतच तुम्ही शिवपंचाक्षरी स्तोत्र पूर्ण श्रावण महिनाभर पठण करू शकता. आणि सोबत आहे ते म्हणजेच काय, आता तुम्ही एक सवय लावून घ्या, श्रावण महिना उद्यापासून सुरुवात होते आहे तर उद्यापासून रोज शिवमहिम्न स्तोत्र असेल, ज्यांना हात जोडून म्हणायचं त्यांनी हात जोडून सुद्धा तुम्ही म्हणू शकता. रुद्र असेल, शिवमहिम्न स्तोत्र असेल, शिवपंचाक्षरी स्तोत्र असेल, मंत्र असेल. सोबतच आपल्याला महामृत्युंजय मंत्राची रोज एक माळ करायची आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिन पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मुक्षीयमामृतात्. आपणास माहिती असेल बघा, ज्या वेळेस एखादी पेशंट खूप सिरियस असेल, ICU मध्ये असेल, त्यावेळेस आपले परमपूज्य गुरुमाऊली एकच आपल्याला सेवा देतात, ती व्यक्ती व्यवस्थित म्हणजे ठीक होण्यासाठी, ती म्हणजेच काय महामृत्युंजय मंत्राची. जर आपण ऑलरेडी सुरुवातीपासूनच जर आपल्या रोजच्या नित्यसेवेमध्ये किंवा पूर्ण श्रावण महिना किंवा रोज जर आपण एक माळ महामृत्युंजय मंत्राची जर रोज करत गेला तर खरंच सांगते तुम्हाला कुठल्याही आधी व्याधीपासून तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही, कुठलाही तुम्हाला म्हणतात ना बा एकदम गंभीर आजार होऊन ICU पर्यंत जायची सुद्धा वेळ येणार नाही. अशा प्रकारचा पॉवरफुल मंत्र हा महामृत्युंजय मंत्र आहे. म्हणून तुम्हाला सांगते की या पूर्ण श्रावण महिनाभर नक्कीच महामृत्युंजय मंत्राची एक माळ करायला विसरू नका, नक्कीच करा. सोबतच आता तुम्हाला तुम्ही आता ज्यावेळेस श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी उपवास करणार असाल तर मी तर सांगेन प्रत्येक सोमवारी आपण उपवास करतो, नैवेद्य दाखवतो, आरती करतो, अभिषेक करतो, तीच सवय म्हणजे अभिषेक राहू द्या पण रोज तुम्ही महादेवांची आरती करायला विसरू नका. एक बेलपत्र रोज महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला रोज व्हायचं आहे ते करा. जवळपास जर मंदिर असेल तर ते मंदिरात जा, तिथे जाऊन तुम्ही ह्या सर्व गोष्टी करू शकता. सोबतच ज्यांना कोणाला मी अजून सांगू इच्छिते, ज्यांना कोणाला घरामध्ये वाचन करणं किंवा ज्यांना वाचता येत नाही त्यांच्या घराजवळ जर खरंच दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र असेल त्यांनी केंद्रामध्ये जाऊन सेवा करा. तिथे सुद्धा सामूहिकरित्या सर्व सेवा महादेवांच्या होत असतात त्या पूर्ण श्रावण महिनाभर. नक्की तिथे जाऊन तुम्ही ते व्हिजिट करा आणि सामूहिक सेवेमध्ये सहभाग घ्या. पारायण असेल, अभिषेक असेल, सगळ्या गोष्टींमध्ये सहभाग घ्या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा ते सुयोग्य होईल आणि तुमच्याकडून सुद्धा सेवा घडेल. नक्कीच करून बघा. सोबतच आपल्याला प्रत्येक दिवशी भगवान महादेवांची आरती देखील करायची आहे. आता आपल्याच माहिती असेल की श्रावण महिना सुरू झाला की शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण देखील भरपूर जण करत असतात. कोणी संकल्पयुक्त करतं, कोणी विना संकल्प देखील करतं, कोणी कोणी शिवलीलामृत ग्रंथाचा 11वा अध्याय सुद्धा पठण करतात, कोणी पूर्ण ग्रंथच पठण करतात. तर नक्कीच या ग्रंथात देखील तुम्ही पारायण करू शकता, 11वा अध्यायाचं देखील करू शकता आणि शिवलीलामृत जो ग्रंथ आहे, पोथी आहे, ते सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. जर तुम्हाला याच्यावरती विशिष्ट माहिती, सेपरेट माहिती हवी असेल की शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण कसं करावं, तर अटी नियम सहित यावर सुद्धा तुमचा व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ मी टाकेल. नक्कीच तुम्हाला जर ह्याच्यावर माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका. ज्या ज्या मी तुम्हाला सेवा सांगते आहे त्याबद्दल तुम्हाला जर कुठल्या सेवेबद्दल माहिती हवी असेल सेपरेट व्हिडिओ करून नक्कीच सांगा. मी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही DM करा, मी तुम्हाला नक्की सांगेल. त्यासोबतच तुम्हाला पुढचं आहे ते म्हणजेच काय, आता श्रावण महिन्यामध्ये बघा खूप जण काय करतात, वर्षातून 3दा पारायण करतात.
एक म्हणजे आपली स्वामी पुण्यतिथी, दुसरं म्हणजे आपलं दत्त दत्त जयंती ज्यावेळेस असते डिसेंबरमध्ये, आणि नंतर अजून एक काळ आहे तो म्हणजे काय श्रावण महिना. श्रावण महिन्याच्या पुण्यकाळामध्ये खूप जण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतात, म्हणजे करतातच. भरपूर सेवा महादेवाच्या तर करतो, पण सोबतच आपला गुरुचरित्र ग्रंथाचं जर तुम्ही पारायण केलं या महिन्यामध्ये तर अतिशय उत्तम असणार आहे. मासिक धर्म वगैरे सगळा झाला की तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणाला सुरुवात करू शकता, कारण की अतिशय पवित्र काळ आहे, पुण्य काळ आहे आणि या काळामध्ये आपल्या घरामध्ये कुठल्या प्रकारचं व्यसन आणि मांसाहार होत नाही म्हणून तुम्हाला सांगते आहे. सोबतच त्याच्यानंतर तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभांच्या पोथीचं पण देखील पारायण करू शकता या महिन्यामध्ये. आणि सगळ्यात अजून एक विशिष्ट गोष्ट म्हणजे नवनाथ पारायण देखील तुम्ही या महिन्यामध्ये करतात. खूप जण करतात, नवनाथ पारायण लावून देतात. कोणी कोणी आता केंद्रामध्ये तर होत नाही, पण घरामध्ये खूप जण नवनाथ पारायण करतात. मोठा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं पारायण देखील करू शकतात. तर खूप जण म्हणतात की महिला नवनाथ पारायण करू शकत नाही, पण आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे महिला सुद्धा नवनाथ पारायण करू शकतात. जर ज्यांना मोठं पारायण करणं शक्य नसेल त्यांनी नवनाथ भक्तिसार हा 900 श्लोकी जो ग्रंथ आहे त्याचं सुद्धा तुम्ही जर पूर्ण श्रावण महिन्याभर जर पारायण केलं किंवा यथाशक्ती जेवढे दिवस तुम्हाला शक्य तेवढे दिवस जर तुम्ही केलं संकल्पित तर अतिशय उत्तम असणार आहे, नक्कीच करा. त्याच्यानंतर आहे ते म्हणजेच आता तुम्हाला सत्यनारायण, ज्यांना लक्ष्मी प्राप्ती, ज्यांच्या डोक्यावर कर्ज वाढलेलं आहे, ज्यांना लक्ष्मी प्राप्ती व्हावी असं वाटत आहे, घरामधली आर्थिक परिस्थिती सुधारावी, घराचा उत्कर्ष व्हावा, आर्थिक उत्कर्ष व्हावा वाटत असेल तर नक्कीच या श्रावण महिन्यामध्ये आपणास माहिती आहे भरपूर खूप जण श्री सत्यनारायण पूजनाचं म्हणजे पूर्ण महिनाभर सत्यनारायण पूजन घरामध्ये पूजा मांडणी करून तिची पोथीचं पारायण करत असतात किंवा विशिष्ट संकल्पयुक्त तरी का होईना तेवढ्या दिवसांपुरतं तरी पारायण किंवा पूजा मांडणी घरात करत असतात. तर नक्कीच लक्ष्मी प्राप्ती हवी असेल, आर्थिक समस्या असेल तर सत्यनारायण पूजन नक्कीच या श्रावण महिन्यात करायला विसरू नका. सोबतच श्रावण महिन्यात तुम्ही जास्त सेवा जर केली, मी खरं सांगेल जास्तीत जास्त सेवा तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये करायला विसरू नका. कारण कसं असतं माहिती का, आपण जेवढी जे काही जास्त सेवा करूया श्रावण महिन्यामध्ये किंवा रोज नित्य सेवा का असेना, त्या सगळ्यांचा सेवेचं त्या काय वाया जाणार नाही आहे, त्या सगळ्या सेवेचं पुण्य प्राप्त होणार आहे तुम्हाला. आणि म्हणतात ना की आयुष्यामध्ये पुढे जाऊन कधी कुठलं काय संकट येईल, अडचण येईल काही सांगता येत नाही आणि त्यावेळेस फक्त काम येते ते म्हणजेच काय आपलं पुण्य कर्म, आपले चांगले कर्म. म्हणून सांगते की तुम्हाला जर आयुष्यामध्ये काही हवं असेल, पैसा अडका तर आपण जपून ठेवतोच, पुढे जाऊन आपला कामी येईल म्हणून, पण पुढे जाऊन आपण बघितलंच काय आहे, कारण की ज्यावेळेस माणसाचा म्हणतात ना की ज्यावेळेस शेवटची वेळ येते त्यावेळेस माणूस एक रुपया सुद्धा सोबत घेऊन जाऊ शकत नाही. फक्त घेऊन जाणार असेल तर त्याचं फक्त चांगलं कर्म, चांगलं पुण्य एवढंच तो सोबत घेऊन जाऊ शकतो आणि त्याच्यावरती त्यांचा नरक आणि स्वर्ग ह्या गोष्टी ठरलेल्या असतात. म्हणून सांगते की आयुष्यामध्ये जर काही कमवायचं असेल तर ते अध्यात्मामध्ये प्रगती कमवा. बाकीच्या तर गोष्टी आहेतच, आपण संसारिक आहोत, म्हणजे आपल्याला सगळ्या गोष्टी करायचं आहे, मेहनत आहे, कष्ट आहे, सगळं काही करा, कामं वगैरे सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, पण त्याच्या सोबतीला अध्यात्माची जर जोड असेल ना तर तुम्ही आपोआप प्रगती करत जाल. तुम्ही बघताल, मी खरं सांगते, जर तुम्ही आता अध्यात्मात आला आहात, स्वामींच्या मार्गात आला आहात गुरुपौर्णिमेपासून, तुम्ही फक्त नित्यनेमाने रोज नित्यसेवा स्वामींची करत चला. वेळोवेळी जी काही पारायण सेवा असते त्या सेवे सणावार त्या करत चला. बघा तुम्ही अजून एखाद दोन वर्षांनी बघताल की अरे मी कुठे होतो आणि स्वामी माझ्याने मला आता कुठे आणून ठेवलं आहे. ज्या मला आयुष्यामध्ये गोष्टी अशक्य वाटत त्या गोष्टी सुद्धा माझ्या आयुष्यामध्ये शक्य झाल्या आहेत. आता किती मोठा उत्कर्ष झालेला आहे ते तुम्हाला स्वतःला जाणून येईल आणि तुम्हाला कळणार सुद्धा नाही की स्वामी तुमच्या आयुष्यात किती चांगले दिवस आणून दिलेले आहेत. थोडंफार त्रास सहन करावा लागतोच प्रत्येक गोष्टीमध्ये, काम असेल, उद्योगधंदा, व्यवसाय काही असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला त्रास सहन करावाच लागतो. पण त्याच्यानंतर जे काही आपल्याला प्राप्त होतं ना, जे काही आपल्याला फळ प्राप्त होतं ना, ते अतिशय आनंददायक असतं आणि लाभदायक असतं. त्याच्यानंतर आता सर्वात महत्त्वाचं, या सर्व तुम्हाला मी पारायण तर सांगितलं, त्यातल्या तुम्हाला ज्या काही सेवा जमते त्या नक्कीच करा. पण सोबतच गुरुकृपा जर असेल किंवा गुरुबल जर वाढवायचं असेल, मी परत सांगेल, श्रावण महिन्यात तुम्ही यथाशक्ती संकल्पयुक्त तुम्हाला जेवढे दिवस शक्य असेल तेवढे दिवस तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं देखील पारायण करू शकतात. आयुष्याचं सोनं करणारा हा ग्रंथ आहे, नक्कीच करा. खूप मोठ्या जर संकट, अडचणी, त्रास असतील आयुष्यामध्ये तर नक्कीच हे पारायण करा. तर ज्या पाहायला गेलं तर मी ज्या काही सेवा सांगितल्या सगळ्या सेवा महत्त्वाच्या आहेतच, तेवढ्याच परिणामकारक आहेत. त्या त्या जर समजा तुमच्या आयुष्यामध्ये एखादी गोष्ट ते अडचणी असतील, जर समजा तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक समस्या आहे तर तुम्ही सत्यनारायण महाराजांची पूजनचं संकल्प करून पूजा मांडणी श्रावण महिन्यात करू शकता, त्या सेवा करू शकता. ज्यांना घरामध्ये व्यसनाधीन व्यक्ती आहे त्यांनी रुद्राभिषेक 40 दिवसाचा संकल्प करून तुम्ही ती सेवा करू शकता. प्रत्येक सेवा ही अतिशय महत्त्व आणि उच्च कोटीची सेवा आहे, त्यामुळे कुठल्याही सेवेला तुम्ही हलक्यात घेऊ नका. पण ती तुम्हाला रिझल्ट 100% देणार जर तुम्ही मनोभावे श्रद्धेने आणि विश्वास ठेवून केली तर. त्यानंतर आहे की आपणास माहिती आहे की आता श्रावण महिन्यापासूनच आपल्या वरद लक्ष्मीचं म्हणजेच आपलं काय आपलं लक्ष्मी वैभव लक्ष्मीच्या व्रताला सुरुवात होते. भरपूर जण सुरुवात करतात वैभव लक्ष्मीच्या व्रताची या श्रावण महिन्यापासून. सोबतच आता म्हणजे काय तर सगळ्यात आवडीचं सगळ्यांचं असते म्हणजे काय 11 गुरुवार स्वामींचे किंवा 9 गुरुवार स्वामींचे तुम्ही या श्रावण महिन्यापासून सुरुवात करू शकता. नक्कीच येत्या गुरुवार हा श्रावण महिन्यातला पहिला श्रावण आपला गुरुवार असणार, त्यामुळे त्या गुरुवारपासून तुम्ही जर स्वामींच्या 11 गुरुवारला सुरुवात केली तर अतिशय उत्तम. प्रत्येक जर तुम्हाला आता मी सांगितले आहे कुठल्या कुठल्या सेवा या श्रावण महिन्यात तुम्ही करू शकता, कुठल्या कुठल्या सेवेंवरती तुम्हाला विशिष्ट एक सेपरेट व्हिडिओ हवा असेल, विशिष्ट पूर्ण संपूर्ण माहिती सविस्तर माहिती हवी असेल तर नक्कीच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यावर तुम्ही नक्कीच व्हिडिओ बनवेल आणि तुमच्यापर्यंत पोहोचवेल. कारण की कसं आहे आता जेवढा काही आता आम्हाला शक्य तेवढं आम्ही सगळं सेवा करतोच, पण तुम्हाला पण काही ज्या विशिष्ट अडचणी असेल, काही कोणी कोणी पहिल्यांदा सेवा करतो त्यामुळे त्यांना नियम अटी माहिती नसतात, कशा करायचे माहिती नसतात, त्याच्यामुळे नक्कीच मी तुम्हाला प्रत्येक प्रश्नावरती त्या प्रत्येक सेवेवरती व्हिडिओ नक्कीच पाठवेल. फक्त मला सांगा की कुठल्या तुम्हाला सेवेवरती तो व्हिडिओ हवा आहे किंवा माहिती हवी आहे. तर अशा प्रकारे नक्कीच श्रावण महिना पुण्य महिना आहे, पुण्यकाळाचा महिना आहे, नक्कीच भरपूर सेवा करा, महादेवांच्या करा. मोक्षप्राप्ती हवी असेल तर, सगळ्या दुःख संकटातून मुक्ती हवी असेल तर नक्कीच महादेवांची सेवा करा, सोबतच आपल्या गुरूंची सेवा करा. आणि हो, बाकीच्या सेवा तर करा, पण सोबत नित्य सेवेमध्ये खंड पडू देऊ नका. पंचमहायज्ञ रोज करत चला. या सर्व सेवा करा, जेणेकरून तुमच्या पण आयुष्याचं सोनं होईल आणि ज्या काही तुमच्या पण आयुष्यामध्ये अडचणी आहेत, संकट, त्रास आहे, त्यातून तुम्हाला नक्कीच तुम्हाला मुक्ती मिळेल. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.